हा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेश रावांच्या नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वा, काय नशीब राजेंद्र रावांचं. हा वहिनी तुम्ही.
हा, दोन जुमलाची खडी, दोन जुमलाची करी उमराची, अलेक बाबाची ना नाजूक नाथ भ्रताराची, चांदीचं ताट सोन्याचा, चांदीचा चांदीचा ताट सोन्याचा पाट, राजनराव बसले जेवायला, केला पुरणपोळीचा थाटमाट.
अगं अगं, आम्हाला कधी चारता पुरणपोळ्या माता कधी पण ना. वहिनी या पुढे या सहा.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास, समीर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या होम मिनिस्टरसाठी खास.
वा वा, क्या बात है. वहिनी तुम्ही.
जगदम्बे से प्रार्थना करती हूँ जय श्री गणेश, मेरे पवन जी की रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश.
वाह वाह, कहाँ पर है आपके विष्णु? अच्छा, सामने बैठे क्या? अच्छा, इसीलिए तो मैं कह रहा हूँ कि बार बार क्यों हंस रही है, मेरे को देखा, मेरे को ही देखकर हंस रहे, ऐसा कुछ नहीं है ना? हाँ, कि सामने विष्णु खड़े हैं इसलिए विष्णु को देख के हंस रहे. आप लोग जॉब करते हैं क्या कहीं पे? नहीं ना, घर में रहते? मुझे ऐसा लगा कि आप पूरा दिन बाहर रहते, ये बाहर रहते और कुछ पल मिलता है तो फिर ऐसा नहीं क्या चोरी छुपे. चलो कोई बात नहीं. जोरदार ताळी आमच्या वहिनीसाठी. वहिनी तुम्ही.
जगण्याला दिशा देते भग रामायण आणि भगवद्गीता, उमेशराव माझे राम आणि मी त्यांची सीता.
वा वा, क्या बात आहे. राम सीतेसाठी जरा जोरात टाळ्या सर्वांनी. सुंदर असा उखाणा या ठिकाणी. हे पाय, हे एक लक्ष्मण रेषा दिसते का? हा, त्या रेषेला चिटकून तुम्ही थांबायचंय, मागे जायचं नाही, पुढे यायचं नाही. मागे गेलं तर डायरेक्ट स्टेजच्या मागे जातात तुम्ही. ओके, लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती नाही म्हणून सांगितलं. जबरदस्त असे उखाणे या ठिकाणी आमच्या सर्व वहिनींनी घेतलेले आहेत आणि आजचा राऊंड आपण फर्स्ट राऊंड जो आहे आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. करायचं का सुरू? तर राऊंड म्हणजे असा आहे, आपण अंताक्षरी राऊंड घेणार आहोत. ओके, अंताक्षरी राऊंड. एक गाणं मी ह्या ठिकाणी सादर करेन. शेवटचा शब्द जो आहे त्या शब्दाने गाणं सुरू करायचं. येत नसेल काही हरकत नाही, जसं गाणं येतंय तसं गाणं गायचंय. हा, हिंदी, मराठी, कन्नड, तामिळ, तेलुगू, पंजाबी कुठल्या भाषेत येते गाणं ते गायचं, पण समोरच्या लोकांना कळलं असं का, नाही तर म्हणतील की बाई हे काय गाती आता मग. ओके, मी सुरू करणार आहे. रेडी? देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन. देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन. और तुम्हारे भक्ति जनों में हमसे बढ़कर कौन, हाँ हमसे बढ़कर कौन.
देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन. न
ने नेमजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला.
लाजता कशाला जवळी बसा पावन.
निंदिया आजा रे आजा, धीरे से आजा. निंदिया आजा रे आजा, धीरे से आजा.
रम पम पम रम पम पम रम.
काय शब्द होता?
जा.
जा.
जांभूळ पिकल्या झाडाखाली,
पुढे ना जांभूळवाडी तिकडेच आहे मग.
जांभूळ पिकल्या झाडाखाली, ढोल कुणाचा वाजती, ढोल कुणाचा वाजती, ढोल कुणाचा वाजती.
हे बघ, गाणं कोणाला सांगायचं नाही, शेजारी सांगायचं नाहीये. डबल गाणं झालं असं एका लाईन मध्ये थांबा तुम्ही, असं व्यवस्थित या. हा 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 चालेल चालेल, काय हरकत नाही. रिपीट गाना लेना नहीं है, बाजू वाले को किसी को गाना बताना नहीं है, अगर बताएगा वो खुद आउट हो जाएगा. ओके. हा, तुमचं काय होतं? तर हा बच्चे company, tick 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 tick. आमच्या आई.